आता मुंबईत परवा प्रकरण झालं तर त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? की जे तुम्ही गोळी घातली त्याला म्हणालात मगाशी.
काय झालं ते गोळी घातलं ते लागला असेल थोडा, परंतु ते काय त्यांनी केल्यात का नाही, काहीतरी पकडाय गेला तर झाला असेल, परंतु पोलिसाला एवढं दोष देण्यात का अर्थ नाही. पुन्हा आणि त्यांनी धरणार नाहीत असलं काम, जाऊन दे तिकडं, तिकडं जाऊन कुपा जाऊन म्हणणार ते आमच्या डोळ्यात देखत कशाला <laughs> म्हणतील का नाही.
बरोबर आहे.
तुम्हाला बी कसं वाटतंय? आ ते काय तर झालं असेल हो, ते पळून जायचा प्रयत्न करायला असेल, पण बंदूक काढून घेतला असेल, काहीतरी केला असेल, त्याला मारायला येत आहे काय, त्याला चालवायला येत आहे काय, त्याला हगायला येत आहे काय, त्याला मुतायला येत आहे काय म्हटलं तर आता काय करणार तुम्ही त्याला? हे प्रश्न, हे प्रश्न आणि हे उत्तर. <laughs> काय
कसा का असे ना तो बाबा, हा एखाद्यानं वाईट कृत्य केलेलं त्याचा त्याला त्याची शिक्षा मिळाली म्हणायचं आणि सोडून द्यायला पाहिजे.
त्याला होय. आणि आणि ह्याच ह्याच फौजरीचा लोक दोन दिवसात त्याला फाशी दे म्हणत होतं का नाही?
हे लोक उगाच जळत बसतात. बरोबर,
किती गोंधळ टी व्हीत बघितलं का नाही तुम्ही?
बघितलं की
मग दोन दिवसात फाशी द्या त्याला, दोन दिवसात फाशी तो दिला काय आणि हे झटापटीत गेला काय, सगळं काय त्याचा बाद तोच आहे.
म्हणजे काय चांगलं केलं तरी लोक बोलणार आहेत, वाईट केलं तरी बोलणार आहेत.
लोक बोलणार वाईट केलं तरी ते बोलणारच आहेत.
हे जमानाच चालू आहे.
ह्याला जमाना ते तसा आहे आता, ते तसलंच राज्य आलं आहे, काय करणार त्याला, त्याला काय इलाज नाही ते आता, आता होत नाही आणि ह्या हटत बी नाही.
त्याला कोण काय करायचं? खऱ्याचा दिवस दिवस नाही,
हम्म हम्म
खऱ्याचा दिवस नाही.
बघूया आपण, आशा करूया काहीतरी समाजात, देशात, जगात काहीतरी बदल होईल.
काय करून एकटा दुकटा आमचा जरी आमदार आला तरी उपयोग होत नाही.
हा
होय, एकटा दुकटा आमदार जरी आला तरी काय उपयोग होत,
कमीत कमी पाच पन्नास लोक यायला पाहिजे तरच
निवडून.
पाच पन्नास न होत नाही.
होय. तर त्यांचं एकटा दुखता येलं तर त्याला काय किंमत देत नाहीत.
आमदार पाच पन्नास न तरी आला
हम्म चला तुम्ही पाच पन्नास आमदार निवडून आणा सगळ्यांना तुमचा गँग मिळून.
काय आणता आता,
आता ह्या भागाला एकटा राहणार पण असं प्रत्येक गावाला पाहिजे तरच ते उपयोग.
हे तुमचा व्हिडिओ जाणार की पूर्ण महाराष्ट्रात तुमच्यासारखे सगळे जाणते लोक.
काय जाऊन काय उपयोग, त्याला काय काम नाही असेल, काम नसेल तो म्हातार झालाय बोलतोय, आता आम्ही पोराटी काय करणार म्हणा.
नाही नाही, तुम्ही जरी म्हातारे झाला तरी विचार म्हातारे होत नाहीत. शिवाजी महाराजांचे विचार होते, शाहू महाराजांचे विचार होते, फुलेंचे विचार होते, आंबेडकरांचे विचार होते, ते विचार म्हातारे झालेत का?
ती माणसं वेगळी, त्यांचं त्यांचं नाव घेऊनच हे निवडून आल्यात,
मग त्यांचा विचार ह्यांनी घ्यायला पाहिजेत.
त्यांचा विचार घेतल्यात की निवडून येऊ पुरताय.
आणि नंतर
होय, निवडून आल्या मग सोडायचं. ते काय शिवाजी महाराज, तो काय दांडगा होता, महाराज होता, त्याला खपवलं म्हणून आम्हाला कुठलं खपवलं म्हणतात ते. होय, मग
बरोबर. पण छान वाटलं तुमच्याशी बोलून.
ह
आमच्या प्रेक्षकांना पण तुमचा हे विचार ऐकून खूप चांगलं वाटेल. म्हणजे तुम्ही या वयात जर अजून ते विचार करताय तर खरंच आमच्यासारख्या तरुणांनी तुमच्यापेक्षा जास्त विचार करायला पाहिजेत.
काय विचार करत नाहीत का बसा. आता ते काय तुम्ही आम्ही म्हणाला का नाही एवढं हितच आहे.
हां, करतील एक दोन टक्के तरी करतील की नाही?
होय, ते काय होणार का? नाही नाही हो, आज नाही नाही पाव टक्का तुम्ही हे करशील हो, तुम्ही हे का नाही, मी आमच्या दोन मतावर दोन दोन मतावर कुठला कोण येणार बी नाही निवडून, कुठला कोण येत नाही.
अर्धा टक्के तरी करतील. एकटा तरी करेल की नाही? मी तरी केला की नाही? हा, दोघांनी आपण काहीतरी सुधारूया जग. दोन मतावर पाडूया कोणाला तरी, निवडून आणूया कोणाला तरी.
दोन मताला उभारा म्हटलं तर बी राहणार नाही. आता पैशाशिवाय खेळ नाही बघा. <laughs>
चला आम्ही जातो पैसे कमवायला, मग पैसे कमवायला जातो आम्ही.
हा तुम्हाला जावा की जा, जा.
चला, thank you.
होय.